राज्यातील हवामानात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने बदल होत आहेत. रात्री आणि पहाटे गारवा तर दिवसा मात्र उन्हाच्या झळा जाणवत आहेत. राज्यातील तापमान केव्हा 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे, तर बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 35 ते 40वर पोहोचले आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात सर्वाधिक तापमानाच्या नोंदवल्या जात आहेत. दरम्यान गेल्या 24 तासात तापमानात मोठा बदल जाणवत आहे. सुमारे 4 ते 5 अंश सेल्सिअसने तापमानात वाढ नोंदवण्यात आली आहे. पुण्यात कमाल तापमान 35.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे, तर ठाण्यात 36.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. सांगलीत 37.1 सेल्सिअस एवढ्या सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्याने तापमानासंदर्भात नवा अंदाज जाहीर केला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 3 ते 4 दिवसात तापमान चढत राहणार असून उष्णतेचा चटका अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. विदर्भात गेल्या 24 तासात सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झाली आहे. उन्हाचा चटका प्रचंड जाणवत आहे. मंगळवारी 18 फेब्रुवारीला अकोल्यात सर्वाधिक म्हणजे 37.8 अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. ब्रह्मपुरीत देखील साधारण असे तापमान होते. अमरावती येथे 36.4 अंश सेल्सिअस तापमान होते. वाशिम जिल्ह्यात देखील 37 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात कमाल तापमान 36 ते 37 अंश सेल्सिअसपर्यंत गेले होते. दरम्यान प्रादेशिक हवामान खात्यानुसार विदर्भात 2-3 दिवसांनी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात तापमानात वाढ होणार आहे. विशेष म्हणजे दक्षिण कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 2 दिवस कमाल तापमान 1 ते 2 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. मात्र त्यानंतर तापमानात मोठा बदल होण्याची शक्यता नाही. विदर्भात मात्र पुढील 5 दिवस कमाल तापमान स्थिर राहील. किमान तापमानातही पुढील 3 दिवस कोणताही मोठा बदल होणार नाही. मात्र त्यानंतर तापमानात 2 ते 3 अंशांनी घट होऊ शकते. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील किमान तापमान पुढील 3 दिवसांपर्यंत स्थिर राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान 1-2 अंशांनी घसरण्याची शक्यता आहे.